आमचे सिक्स सेमिस्टरचे स्टुडंट साधू वासवानी कॉलेज ऑफ नर्सिंग मधून आहेत आणि त्यांनी 1 ते 7 ऑगस्ट हा स्तनपान सप्ताह म्हणून साजरा केलेला आहे. त्या स्तनपान सप्ताहामध्ये विविध प्रकारचे पोस्टर्स लावण्यात आले होते. पोस्टर स्टुडंट्सनी बनवले होते आणि त्याची कॉम्पिटिशन होती. त्यानंतर स्टुडंट्सनी एक स्किल्स वर्कशॉप अटेंड केला, ज्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स इन ब्रेस्टफिडिंग आणि ते कॉम्प्लिकेशन्स कसे मॅनेज करायचे याबद्दलची माहिती सगळ्यांना दिली. आणि आज राजीव गांधी हॉस्पिटल या रुग्णालयात आमच्या सिक्स सेमिस्टरच्या स्टुडंट्सनी एक सुंदर असा रोल प्ले साजरा केला, जेणेकरून ब्रेस्टफिडिंग त्याचे काय इन्फॉर्मेशन आहे, त्याची काय मिथ्स आहेत, त्याच्याबद्दलची माहिती दिली. आणि बऱ्यापैकी सगळ्या स्टुडंट्सनी आज जेवढ्या काही अँटीनेटल मदर्स, ज्या काही प्रेग्नेंट वुमेन होत्या आणि ज्या ब्रेस्टफिडिंग मदर्स होत्या, त्यांना माहिती पुरवली. ब्रेस्टफिडिंग हे कसं करायचं, जर त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कसे हँडल करायचे, याच्याबद्दल रोल प्लेद्वारे ही माहिती एकदम नीटपणे सगळ्यांना कळवली.
साधू वासवानी मिशन यांचे धन्यवाद. हा, सर्व नर्सेस यांचे इन्चार्ज यांचे धन्यवाद. स्तनपान सप्ताह हा पूर्ण जगामध्ये आज 1 ते 7 डिसेंबर काय होतं, आता नवीन जीवन पद्धतीमध्ये नवीन मुली जे आहेत ना, तर नवीन जनरेशनचे ते बाळाचे व्यवस्थित ब्रेस्ट फिडिंग करत नाहीत, स्तनपान करत नाहीत. त्यामुळे काय होतं, नवीन पिढी कुपोषित आहे. म्हणजे काय हाडाची वाढ, मानसिक धैर्य म्हणा किंवा एखाद्या चांगली अशी एखाद्या भांडणं झाले किंवा एखादी अचानक कुठली घटना घडली तर कमजोर संतती पुढची होते. त्याच्यामुळे स्तनपानाचं महत्व कमीत कमी पहिले 6 महिने तरी. आता आमच्या लहानपणी माहिती आहे, आता आमच्या ह्याच्यात 30 एक वर्षापूर्वी गव्हर्नमेंट काय म्हणतं, minimum at least 6 month exclusive breast feeding should be there, असं आता म्हणण्याची वेळ आली. पूर्ण जगातल्या महिलांसाठी आहे, म्हणजे भारतातल्याच नाही, जगातल्या महिलांसाठी. कारण आता काय वर्किंग लाईफस्टाईल वाढली, वर्किंग लाईफस्टाईलमुळे काय मुली पण जॉब करत लागले, पण जॉब करता करता ते स्वतःच्याच घरच्याला, घरच्या मुलाबाळांना विसरून चालले. त्यामुळे हे स्तनपान फार सुंदर केलेले आहे त्यांनी. एका कडेवर घेऊन, दोन कडे घेऊन, कुठला पार्ट कुठं नाही का, आता निपलचा असो, आरिओलाचा असो, कुठला ब्रेस्टचा पार्ट कुठं पोझिशन असो, घेऊन ब्रेस्ट फिडिंग करायची. आता नवीन कन्सेप्ट आली कांगारू मदर केअर. आता पहिले आईच्या जवळच राहायचे, भावनिक बॉन्ड तयार व्हायचा. कमीत कमी कांगारू सारखं तरी नाही का, जसं कांगारू आपल्या पिल्लांना जवळ घेतो तसंच नाही का, कांगारू ब्रेस्ट फिडिंग करणं ही काळाची गरज आहे. नाहीतर मग आता तुम्हाला माहित आहे, आता पथनाट्यामध्ये बघितलं ते कशासाठी फायदे आहेत, काय नुकसान आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हा इम्युनिटी पॉवर वाढते. सर्व मुलींनी सुंदर प्रदर्शन केलेलं आहे. म्हणजे नाही का, आता पोस्टर पण आहे व्हिज्युअल इम्प्रेशन साठी. आणि तुम्ही आता बघितले, नाट्य पण होतं, प्ले पण होतं. Thanks for all College of Nursing, Sadhu Vaswani Mission Trust. Thanks in-charge, all PMC staff and doctors for giving your money, also for peoples who actually looking and watching. Thanks at all.
हिरकणी कक्ष म्हणजे काय? तर हिरकणी कक्ष हे सार्वजनिक ठिकाणी, जसं की दवाखान्यात, मॉल व रेल्वे स्थानक, बस स्थानक इथं असलेली ही जागा म्हणजे हिरकणी कक्ष, जिथं मातांना शांतपणे, सन्मानपूर्वक व सुरक्षितपणे स्तनपान करता यावे यासाठी निर्माण केलेली जागा म्हणजेच हिरकणी कक्ष. तर ह्याचे काही फायदे असे आहेत, जसे की मातांना प्रवास करताना स्तनपान करता यावे आणि आई आणि बाळाच्या नात्यालाही आधार मिळतो.
धन्यवाद सिस्टर, तुम्ही मला ही माहिती दिल्याबद्दल.
गरोदर मातांना स्तनपानाचे काय फायदे आहेत या तरुणींनी, परिचारिकांनी आज समजावून सांगितलं आहे. जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहे, या कार्यक्रमामागचं काय उद्दिष्ट आहे. बोला.
आम्ही साधू वासवानी कॉलेज ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थिनी. तर जसं प्रत्येक वर्षी 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह साजरा केला जातो, तसंच आम्ही 1 ऑगस्ट पासून तर 7 ऑगस्ट पर्यंत साजरा केला. तसं आमच्या कॉलेजमध्ये आम्ही पोस्टर कॉम्पिटिशन ठेवले, स्किल स्टेशन ठेवले आणि आज आम्ही रोल प्लेद्वारे गरोदर मातांना आणि स्तनपान देणाऱ्या मातांना माहिती सांगितली या रोल प्ले मध्ये, जसं की स्तनपानाचे फायदे, स्तनपानाचे महत्व आणि आजही समाजात काही स्तनपानाचे अनेक गैरसमज आहेत, तर त्याच्यावर प्रकाश ठेवून जनजागृती करणं हा आमचा उद्देश होता. तर या रोल प्ले मधली सगळी माहिती गरोदर मातांना आणि स्तनपान मातांना खूप उपयुक्त ठरली आहे. तर मग आमचं काम सफल झालं जे आम्ही रोल प्ले मध्ये केलं. आमचं एकच उद्दिष्ट होतं की सगळ्यांना जनजागृती करणं.
अगदी स्तुत्य हा असा उपक्रम आहे आणि अशाच प्रकारच्या बातम्या तुम्हाला पाहण्यासाठी Yerwada डायरीला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.